अहो नका माझ्या गाडीत नका कुठं.
ताई, कालपासून अ, खूप मोठा पाऊस झालेला आहे. अ, अक्षरशः बारामतीला झोडपून काढलेला आहे. बारामती, इंदापूर, दौंड असेल, अ, दादा देखील आज सकाळपासून याची पाहणी करतायत.
कालवा देखील
तुम्ही देखील शेतकऱ्यांना भेटतायत. एकंदरीत काय परिस्थिती आहे बारामती?
आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे की कालपासून कालपासून म्हणजे एक दोन तीन दिवसापासून बारामतीत सततधार पाऊस चालू आहे आणि काल म्हणजे अगदी कहरच झालेला आहे. आपण सगळ्यांनी बघितलंय पाण्याची परिस्थिती कशी आहे. आणि काल मी या ठिकाणी होते, अ, दोन ठिकाणी मी पंढरपूरला निघाले होते, त्या दोन ठिकाणी मला कॅनल फुटल्या त्या तेव्हाच अनेक शेतकऱ्यांचे अ, ब- बऱ्याच गावांमधनं फोन सतत चालू होते. त्यांना मी अ, संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्यांच्या ज्यांच्या काय अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी अ, कालच अ, प्रयत्न केले. बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. आता आज सकाळी कालपासून दादाही पाहणी करत आहेत आणि नक्कीच अ, यामुळे सगळ्यांना मदत होणार आहे. पण झालं ते नुकसान भरून येणार नाही, पण अ, सगळ्याच ठिकाणी म्हणजे फक्त बारामती तालुक्यातल्या सगळ्याच ठिकाणी अ, वेगवेगळ्या बाबतीमध्ये अ, म- शेतकऱ्यांच्या बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. ते आता दादा पाहणी करतायत, कलेक्टर साहेब पण आहेत, सर्व अधिकारी वर्ग आहे. त्यामुळे नक्कीच याच्यावरती अ, जे पंचनामे असतील किंवा अजून काय गोष्टी असतील तर त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत सगळेजण. Thank you.